तर रायबाला आणि सुलतानला मित्रांनी झोपला आणि घेऊन आली ती. त्यांचा फोन आला की अहो बघा या रायबा शेट व्यसन टोचल्यापासून कसं चालायला लागली ती. विशेष हार्ड केलाय रायबानं, एका ठेक्यात चालतोय. आणि हा आज आत पडून पण चालतोय रायबा, चांगलं केलं बाबा. मग व्यसन टोचल्याचा फायदा झालाय. आणि मी आलो मागणं तर लागला माग माग वळून बघायला लागला आणि वराडतोय. मग आता बघितलं असं एका ठेक्यात चालू आहे त्यांचं. चला तर बघूया आता. आणि वळवायचं आता मागं वळ, लय लांब आलो. दमल्याला नाही काय नाही. हा दमल्याला नाही अजून. आणला काय त्याला मग आज सुलतानचा हेच केलं म्हणा तुम्ही आज. सुलतानला काय असं का झालं रे, पाका का पडले? खाद्य करा, खाद्य आणा की. चला चला तर वळवून घेतलं तुम्हाला दाखवतो. आणि साहेब कसं चालते. खरं मी आलो आता काय करतोय कोणास ए गाडी गाडी तू रोहन गाडी गिर. तर ही बघा साहेब आईला काय खेळू नाही काय नाही, क्वालिटीच काढली गेला काही ना. आईला काय त्याच्यावर पळायला लागते काही. हो थांब. हो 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 मी घेऊ काय रे, मी चालू काय चकडा. थांब थांबू की तशी थांबत नाही ओढून. हो रायबा हो. ए पहिल्यांदाच मी चकडा चालतो, पहिल्यांदाच.
रायबा ओढून दे. काय तर म्हण की.
रायबा
पाय लागली ती.
चालू
यंत्र पाहिजे.
ह्याचं भ्या आले बरं, ह्याचं आणि भ्या मोठे आता.
हा
आता बाहेर मी दुकान जातो.
तुला टेन्शन नाही राहत. तेच की
असं घे, असं घेते.
काय चालूच आहे.
आता काय जायचं टोचल्या बोल चालतोय बघ. हा हा हे आता कसं आहे दोघांचा सेम पाय पडते. रायबा दामला लागा. तर रायबा शेट कसं चाललं आज पहिल्यांदा आणि ठेक्यात चालला. एका ठेक्यात धडाक गोड्यागत दोघं पण, सुलतान आणि रायबा. सुलतान रायबा पळ, सॉरी हा सुलतान रायबा पळ जोडी वीर आदत किंग. आता आता उजवी का डावी, आता उजवी परत झोप्या. आणि मान नाही काय नाही, खेळू पडलेला नाही काय नाही ह्यावेळेस. म्हणजे व्यसनमुळे फरक पडला.
चला तर आता रायबा शेटला तर बाहेर बांधून घेतो. थांब, ती गाडी जाऊ, गाडी जाऊ, गाडी जाऊ. एसनमुळे चांगलाच फरक पडला रायबा शेटवर. मला नका मारा येत होतं काल. थांब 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 थांब, छकडा घेतो लावून. हे एक त्यांनी दांड्या मोडल्या त्या दिवशी, दांड्या आणायची आज. त्या विटो ठेव, विटो हो, ती खाली विट आहे. तर इथे विटो ठेवलाय. तर रायबा शेठ चालवून आणला छकड्यावर झुपून. काय रे पिल्या? नमस्कार. तर आत्ता व्हिडिओ सोडत होतो नक्की केलेला आणि व्हिडिओ सोडला पण जवळजवळ व्हिडिओ 22 मिनिटाचा आहे. आणि आला येलो डॉलर. यो तुला शो करायला लागला रे, तुला पण असं करतो काय झालं रे? मग येलो डॉलर आला तेच तुमच्याबरोबर शेअर करायसाठी म्हटलं व्हिडिओ आता एक टेक घ्यावा, कारण की आता तो हे व्हिडिओ आपला नका केलेला व्हिडिओ उद्या येईल. माझं रायबा शेटला झोपल्याला आणि बाजीला पण झोपल्याला. बाजीला झोपला तेव्हा मी काशीगावला गेलो, जरा काम होतं माझं. आणि परत त्यानंतर रायबा शेटला झोपल्यावर रायबा पुढं चालत गेल्यानंतर मी पाठीमागून गेलो. मला फोन आला मित्रांचा, रायबा लई मस्त चालायला लागला आता, खेळ वगैरे पडलेला नाही. आणि रायबा लागला खाद्य खायला साहेब. आणि okay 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 मला मारणं ते आळशी झाले. हे रायबा पिल्ल्या खाऊ दे, खाऊ दे पिल्ल्याला खाद्य. आणि काल मारत होता, आज नाही मारलेलं साहेबांनी. शान आहे बाळ. हा ना पिल्लू, खा खाद्य खा. तर रायबा शेट कमेंटमध्ये नक्की सांगा कसे चालले आपले. आणि एक तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. हे गप गप. तर बाजीला रायबाला बाहेर शेड करणार आहे. रायबाला येते खाली वाकून खायला, तर बाजीला खाली वाकून खायला येत नाही. मग त्याच्याबरोबर दोघांनी पण आम्ही स्टँड करून घेतलं, तिथं मला शेअर करायला लागलं. तर हे असं स्टँड केलं बघा बाहेर. हे असा बॅरेल आणला, एक बॅरेल घेतला मोठा आणि तो अर्धा कट केला. अर्धा कट करून असं स्टँड केलं बघा, अँगल वगैरे मारून 4 अँगल पायपा उभा केल्या. हा सपोर्ट दिलाय खालनं आणि इथून आणि एक सपोर्ट दिलाय, इथून सपोर्ट दिलाय वरून आणि इथून सपोर्ट दिलाय आणि इथं आणि ही मारली बघा नट. आणि पाणी जायला बघ, पाणी पण ह्यात ओतू शकतो आपण प्यायला त्यासनी. पाणी जायला असं बुच आहे बाहेर, हे काढले की पाणी त्यातनं बाहेर जाणार. तर हे असं केलं बघा. आणि रायबा शेटला इकडे केले, दोन केली असं दोघांनी दोन, कारण की आता दोघं पण बाहेर असणार आहे दिवसभर, फक्त संध्याकाळच्या आत असणार. मग ती शेड आपलं शेड तयार करायचं आहे. शेड तयार केले की मग ही दोन वस्तू बाहेर न्यायची आपण.
दुपारपर्यंत उन्हात तिथनं तसंच मागं वाढायचं शेडत सावलीत आणि परत 6 वाजले की आत इथं घ्यायचं शेडत. तर ही रायबाचं धुतलेलं नाही आम्ही अजून, म्हटलं आधी ते धुवावं. तर शेड आता बघा कावा मूर्त लागतो, उद्याचं म्हणतोय करून घ्यायचं शेड. आणि रायबाचं बाजीचं खाण्याची थाळी कशी झालेली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. आणि ही आपली आहे तिरकूट, ही राधा बसल्या निवांत दूध पिऊन. भैया पिल्ल्याला दूध घातलंच का रे मांजराच्या? घातलं ना मांजरा पिल्लू आता आहे. आणि रायबाला काल दिवसभर उन्हात बांधले हो. होय रे, लय शिर्डी आगाव आहे बाबा. ए चल, रायबाला काल दिवसभर उन्हात बांधले हो. एक बारडी जागेवर पाणी प्याला गडी, आज पण प्याला एक बारडी अर्धी. पहिला एवढं एवढं पाणी पितच नव्हतं ते. आणि हे साहेब सकाळी प्याला नव्हता का, मग फरक पडतो उन्हात बांधले. आणि साहेबासनी नक्क्या मारल्या, हे आपलं पत्रे मारल्या नक्क्यासनी, आणि त्याला त्याच्या पण नक्क्या केले त्या. तर ते यूट्यूबला आज सोडलेलाच व्हिडिओ मी, आता म्हटलं पब्लिक करायचा म्हणजे तोवर आला येलो डॉलरच. मग आता म्हटलं आज रायबा शेटला आपण चालवलेलं दाखवूया. रायबा शेठ, रायबा शेटला 2 दिवस नुसता जरा व्यायाम दिला तर रायबा शेट फिगरमध्ये यायला लागलेत. ओ रायबा शेठ, काय रे पिल्या. आणि रायबाची मम्मी. आणि हे काय साहेब आज मारायला लागली भाजी का भाजी आ भाजी. तर ह्या नक्या बघा अशी केली त्या, लय नक्या वाढली त्या. गपकी गपकी. झालं चालू बघा. आणि ह्या साहेबांच्या नाक्या पुढं पत्र्या मारलेल्या. व्हिडिओ उद्या येईल, आता ते कट करून घेतलं पाहिजे आता आम्हाला सगळं. चला, रायबा शेट आपले छकड्याबरोबर कसे चालले डावी साईडनं तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. रायबाला पण सवय झाली आता बाहेर बांधायची, कारण की रायबाची मम्मी पहिली ओरडत होती, आता जरा ओरडतील गबसते आता, तर तिला माहीत आहे आता बाळ संध्याकाळच येतंय. कांड्या काय हे भाजीचा स्पेशल खाना कांड्या, कांड्याला आवडते साहेबांनी. चला आता.